बातमी बीड मधून बीड मध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय कारण बीडमध्ये पुन्हा एकदा अमानुष मारहाणीची घटना समोर आली आहे दारू पाजून सात तास डांबून ठेवून ही मारहाण करण्यात आली पात्रुळ मधली ही घटना जखमीवर सध्या उपचार केले जात आहेत बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा अपहरण करून अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे चहा पाचतो असा बहाणा करून अप्पा काशीनाथ राठोड माजलगाव तालुक्यातील जीवनापूर येथील व्यक्तीला दुचाकीवरून दूर नेलं आणि पाच ते सहा जणांनी दारू पाजले नंतर या वाहनातून अपहरण करून राठोड यांना सात सात तास करण्यात यात जखमीच्या डोक्यात टाके पडले असून अंगावर सर्वत्र व्रण या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसैन यांच्याकडून आमिर पुन्हा एकदा बीडमधून ही अमानुष मारहाणीची घटना समोर येते बीड प्रशासन नेमकं काय करतंय असा प्रश्न उपस्थित होतोय नक्कीच अंकिता जर आपण बघितलं तर पुन्हा अपहरण करून मारहाण्याची घटना घडलेली यावेळेस तर असं झालेलं आहे की ज्यांचं अपहरण केलेलं आहे त्यांना शहा पाच म्हणून गाडीवर बसून गेलं त्यानंतर त्यांना दारू पाजली आणि त्यानंतर त्रास तास त्यांना रात्रीच्या ते सहा पासून तर सकाळपर्यंत मारहाण करण्यात आली सकाळी गावाचे ते मांडलगाव या ग्रामीण पोलीस स्टेशन तक्रार दाखल करण्यात आला अर्ज घेण्यात आला त्यानंतर ते स्वतःहून बीडचे जिल्हा रुग्णालयात दाखल झालेले त्यांच्या अंगावर ओल आलेली आहेत आणि सात टाके सुद्धा त्यांनी त्यांना पडलेले आहेत अंकिता विशेष म्हणजे आतापर्यंत काही गुन्हा दाखल झालेला नाही विशेष म्हणजे या मारहाणीत असं प्रकरण आहे की त्यांचे व्हिडिओ बनवण्यात आले होते आणि त्यांना सांगण्यात आले होते की जर तुम्ही काय बोलताल तर तुमचे ते व्हिडिओ व्हायल करतात म्हणजे आतापर्यंत जे बघितलं आपण जे मारण झाली होती त्याचे वायर व्हिडिओ व्हायरल करण्यात आले होते पण या मारणीची आजपर्यंत व्हायरल झालेली नाही आमिर मात्र बीड प्रशासनाकडून पोलिसांकडून या संदर्भातली काही प्रतिक्रिया देण्यात आली आहे का स्पष्टीकरण देण्यात आलं आहे का कारवाई कशा पद्धतीने चाललीये विशेष म्हणजे जे जी केसपी आहेत त्यांनी कालच एक तर एक, एक पत्र काढलं होतं की कोणीही समा समाजाबद्दल पोस्ट करू नका कोणी वैयक्तिक कारण काढून कोणाला वैयक्तिक टार्गेट करून समाजावर पोस्ट करू नका त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करणार आहे प्रशासन सक्तीच्या मार्गावर आहे पण काही ना काही घटना जिल्ह्यात घडत आहेत कुठं ना कुठं महाराणी होत आहेत नेमकं आता याच्यावर प्रशासन कसं माफ माफ करणार हे बघणं गरजेचं आहे निश्चित अमिर त्यामुळे या पुढची कारवाई कशा पद्धतीनं होते हे पाहणं महत्वाचं ठरेल धन्यवाद आपण माहितीसाठी मी गावाकडे जात असताना साडेतीनची ची गाडी गेल्यामुळे मी पातरूड येथून कुणाच्या तरी मोटरसायकल जाण्याच्या जा। उद्देशाने पात्रोडला आलो होतो पात्र आल्यानंतर त्यांनी जी माणसं लावली होती त्याच्या अगोदर मी दोन वेळेस त्यांनी अटॅक केलेला आहे तर तिथून मला त्यांनी गाडीवर बसवलं हो चहा पाणी पाजलं नंतर मला दारू पाजली दारू पाजून दा मला जिथे रमेश पवार उभे आहेत त्यांच्याजवळ नेलं मग तिथून पुढं त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला माझ्या डोक्यावर त्यांनी ज्या वस्तूने मारलं त्या वस्तूचं मला नाव सांगता येणार नाही मग सात आठ टाके बसले त त्यांनी गाडीत बसून नंतर अंधार झाल्यामुळे मला दोन तीन जाग्यावर नेऊन नेऊ त्यांनी रात्री दोन वाजेपर्यंत मारहाण केली माझा हात क्लिअर फ्रॅक्चर आहे माझ्या डोक्याला दोन तीन सात टाके बसलेले आहेत त्याच्या अगोदर पण मला दोन वेळेस त्यांनी जीव मारण्याचा प्रयत्न केला